नाशिक शहरात काही रिक्षाचालकांची दबंगगिरी वाढली असल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून समोर आलंय असं असतानाच नाशिक रोड भागातील काही बेशिस्त रिक्षाचालक यांच्याविरोधात मोहीम सुरू केली आहे बेशिस्त रिक्षाचालकांविरोधात पोलिसांनी मोहीम सुरू केली असून पाच दिवसात फ्रंट सीट तीनशे सदुसष्ट विना नंबर प्लेट आठ विदाऊट युनिफॉर्म सातशे बावीस स्क्रॅप रिक्षा जमा आठ गुन्हेगार रिक्षा चालक असे एकूण बाराशे सहासष्ट रिक्षांवर कारवाई करण्यात आली नाशिक रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बिटको चौक आदी ठिकाणी गेल्या पाच दिवसांपासून पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर रिक्षा चालकांना शिस्त लागली अनेक रिक्षा फ्रंट सीट घेणं टाळलाय चालक आणि मालक ड्रेस कोडमध्ये दिसत होते अनेक बेशिस्त रिक्षा चालकांची हुल्लडबाजी वाढली असल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या बिटको चौकातील जेल रोडकडे जाणाऱ्या मार्गावर देवळाली कॅम्प तसंच नाशिककडे जाणाऱ्या मार्गावर अनेक रिक्षा चालक अन्य वाहनांची अडवणूक करीत वाहतुकीला अडथळा निर्माण करीत असतात अनेकदा तर रिक्षाचालकांमध्येच प्रवाशांवरून आपापसात हमरीतुमरी होताना दिसून येते बाहेर गावावरून आलेल्या प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो मात्र नाशिक रोड भागात वाहतूक शाखेनं अशा हुल्लडबाज रिक्षा चालकांवर कार्यवाई सुरू केल्यानं रिक्षाचालकांना शिस्त लागेल नाशिक रोडसह अनेक भागात काही बेशिस्त रिक्षाचालक सर्रास सिग्नल तोडून जाताना दिसून येतात काही रिक्षाचालक बेशिस्त वागत असले तरी अनेक प्रामाणिक रिक्षाचालकांनी आदर्शवत नियमांचं पालन करीत रिक्षा चालवून नाशिक रोडचा लौकिक कायम ठेवला यामध्ये बिटको चौकातील पवन हॉटेल शेजारील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील पोस्ट ऑफिस समोरील रिक्षाचालक नियमांचं पालन करून प्रवाशांसोबतही प्रामाणिकपणे वागून आदर्श निर्माण करीत आहेत बेशिस्त रिक्षाचालकांविरोधात ही मोहीम अजून मोठ्या प्रमाणावर सुरू ठेवणार असून वेळ पडल्यास कठोर कारवाई करणार असल्याचंही वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं मान्य पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री कंदी श्री संदीप कर्णी साहेब यांनी दिनांक तेरा मार्च दोन पासून रिक्षा ड्राईव्ह आयोजित केला आहे या रिक्षा ड्राईव्ह मध्ये आतापर्यंत अकराशे केसेस झाले आहेत त्यामध्ये प्राधान्याने फ्रंटशीट विदाउट ड्रेस बॅच स्क्रॅप रिक्षा आणि जे गुन्हेगार रिक्षा चालवतात अशा लोकांवर प्राधान्याने कारवाई करण्याचं ठरलेलं आहे तरी माझं या निमित्ताने सर्व रिक्षा चालकांना असं सा सांगणं आहे की आपण रिक्षा चालवताना युनिफॉर्म युनिफॉर्म परिधान केला पाहिजे लायसन गाडीचे कागदपत्र सोबत ठेवले पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये फ्रंट घेता कामा नये रॅश ड्रायविंग करता कामा नये वाहतुकीची लाडस करता कामा नाही कुठेही गाडी मनाप्रमाणे उभी करता येणार नाही आपण अधिकृत स्टँडवर अधिकृत पद्धतीने गाडी पार केली पाहिजे अन्यथा जोपर्यंत तुम्ही तुमच्या सुधारणा होत नाही तोपर्यंत ही मोहीम अशीच कडक पद्धतीने चालू राहील आणि ज्या रिक्षा स्क्रॅप आहेत ज्यांची मुदत संपली आहे त्या रिक्षा जेव्हा जेव्हा आम्हाला दिसतील तेव्हा त्या रिक्षा डायरेक्ट जमा करून आरटी स्वाधीन करण्यात येणार आहेत तसेच जे गुन्हेगार काही गुन्हेगार लोक जर रिक्षा चालवताना मिळून आले ते गुन्हेगार सुद्धा त्यांना आमच्या ताब्यात घेऊन पोलिस पोलिसांसाठी पोलिसांना ते हॅन्ड ओव्हर करण्यात येते नाशिककरांना मी असे आवाहन करू इच्छितो की आपण शक्यतो ज्या रिक्षा स्टँडवर लाईनमध्ये उभे असतात ज्या रिक्षा चालकाने युनिफॉर्म बॅज परिधान केलेला आहे ज्याची वर्तणूक सगळे प्रकारची दिसते शक्यतो अशाच रिक्षांमध्ये बसावे सुरक्षित ग्राय करायचे असेल तर सभ्य रिक्षा चालक जे आहेत जे अधिकृत रिक्षा रिक्षा उभे राहतात सगळे नियमांचे पालन करतात अशा रिक्षा चालकांच्या प्रवास करावा तो सुरक्षित असतो आपलं काही सामान विसरलं काही वस्तू विसरल्या तर त्या तुम्हाला परत मिळण्याची तिथे शक्यता पण खूप असते मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड